विविध भारती केंद्र आहे. अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटं होत आहेत. ऐकूयात ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर. हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांचा ऑस्ट्रिया दौरा ऐतिहासिक आणि उपयुक्त ठरल्याचं म्हटलंय. आपल्या ऑस्ट्रिया दौऱ्याच्या समारोपात मोदी म्हणाले की दोन्ही देश पायाभूत सुविधा, विकास, नवकल्पना, अक्षय ऊर्जा, हायड्रोजन, पाणी आणि कचरा व्यवस्थापन, कृत्रिम बुद्धिमत्ता यासारख्या क्षेत्रात एकत्र काम करण्यासाठी सकारात्मक आहे. Bay of Bengal Initiative for Multi Sectoral Technical and Economic Cooperation अर्थात बिमस्टेकच्या परराष्ट्र मंत्र्यांची दुसरी परिषद आज नवी दिल्लीत सुरू होतेय. परराष्ट्रमंत्री डॉ एस जयशंकर या कार्यक्रमात बिमस्टेकच्या परराष्ट्र मंत्र्यांचं यजमानपद भूषवतील असं परराष्ट्र मंत्रालयानं कळवलं आहे. जम्मू काश्मीरमध्ये कडेकोट बंदोबस्तात आज सकाळी जम्मूच्या भगवतीनगर बेस कॅम्पवरून अमरनाथ यात्रेसाठी चार हजार आठशे पंच्याऐंशी भाविकांचा आणखी एक गट रवाना झाला. बालटाल आणि पहलगाम इथल्या यात्रेकरू पवित्र गुहेकडे पुढील प्रवास सुरू करतील. दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस या वर्षांमध्ये केंद्रीय सचिवालयात ई ऑफिसच्या अवलंबानं कामकाजात लक्षणीय गती प्राप्त केली आहे. चौऱ्याण्णव टक्के फायली या ई फायली म्हणून हाताळल्या गेल्या असून पंच्याण्णव टक्के पावत्या ई पावत्या म्हणून जारी करण्यात आल्या. उपक्रमाला अधिक व्यापक करण्यासाठी डी ए आर पी जीच्या शंभर दिवसांच्या कार्यसूचीचा भाग म्हणून भारत सरकारच्या सर्व संलग्न, अधीनस्थ कार्यालयं आणि स्वायत्त संस्थांमध्ये ई ऑफिस लागू केलं जाईल. या अंतर्गत एकशे तेहतीस संलग्न अधीनस्थ कार्यालयांची ओळख करण्यात आली आहे. नागपुरातील धरमपेठ इथल्या प्रसिद्ध ज्ञानयोगी doctor Shrikant Jichkar traffic children park इथं सामाजिक संस्था जनआक्रोश यांच्या सहकार्यानं मिनी बस, व्हॅन आणि शाळा महाविद्यालयाच्या बस चालक यांना वाहतूक नियमांचं पालन करून सुरक्षित वाहन चालवण्याचं निशुल्क प्रशिक्षण दिलं जाणार आहे. याकरता नागपूर महानगरपालिकेतर्फे जनआक्रोश संस्थेला ट्रॅफिक चिल्ड्रन पार्कमध्ये जागा उपलब्ध करून देण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्य सरकारतर्फे जाहीर करण्यात आलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेकरता नागपूर महानगरपालिकेद्वारे प्रभागनिहाय अर्ज स्वीकृती केंद्र सुरू करण्यात येणार आहे. या संदर्भात मनपा आयुक्त आणि प्रशासक डॉ अभिजित चौधरी यांनी सर्व सहाय्यक आयुक्तांची बैठक घेतली. याशिवाय मनपाच्या दहाही झोन कार्यालयांमध्ये तसंच अंगणवाडी केंद्रांमध्ये देखील अर्ज स्वीकृती केंद्र सुरू आहे. महिला स्वतः नारी शक्ती दूत ॲपवर देखील अर्ज करू शकतात. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.